प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या काय आहेत. आपण त्यासाठी अध्याय वाचूया मत्तय 16:19. बघा, इथं प्रभू पेत्राला काय म्हणलाय, मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधेल व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. तर बघा, प्रभू काय म्हणाला आहे पेत्राला, मी तुला स्वर्गाच्या राज्याची किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बंद करशील ते स्वर्गात बंद केलं जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळं करशील ते स्वर्गात मोकळं करण्यात येईल. मग आता मला सांगा, ही स्वर्गाच्या राज्याची किल्ली काय आम्हाला ते माहीत पाहिजे. असं काय आहे काय बाबा, आम्ही घराला एक कुलूप घालतोय आणि तिची किल्ली असत्या, तशी प्रभून स्वर्गात दाराला कुलूप घातला आणि तिची किल्ली पेत्राला दिलाय, असं आहे काय? तर तुम्हाला सांगतो, हा विषय फार गंभीर आहे आणि आम्हाला माहीत पाहिजे की स्वर्गाच्या राज्याची किल्ल्या काय आहेत. आणि जर का आमच्याकडे ती स्वर्गाच्या राज्याची किल्ली नसणार तर आमचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होणार नाही. तर तुम्हाला सांगतो, स्वर्गाच्या राज्याची किल्ली काय आहे ते आपण बघूया. त्या आणि पहिले मी वचन वाचतो, बघा काय म्हणते ते, पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. आता बघा, आणि ज्यावेळी प्रभू ते स्वर्गारोहण झालं त्यावेळी प्रभून काय त्यासनी आज्ञा केला, त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. आणि पुढे ज्यावेळी पवित्र आत्मा पेत्रावर आला आणि पेत्र काय म्हटला बघा, प्रेषित 2:38 मध्ये सरळ सरळ वचन आहे काय बघा, पेत्र त्याला म्हणाला, पश्चाताप करा आणि तुमच्या पापाची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येकजण येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा घ्या, म्हणजे तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान प्राप्त होईल. आज बघा, ह्या शिष्याने काय केल्या, पिता पुत्र पवित्र आत्म्या नावाच्या बाप्तिस्मा घेणे पुढचे बंद केल्यात आणि येशू ख्रिस्ताच्या नावात चालू केल्यात. आज तुम्हाला सांगतो, ह्यो जो येशू ख्रिस्ताच्या नावातला बाप्तिस्मा आहे तीच नाही ती स्वर्गाच्या राज्याची किल्ली आहे. आणि सैतानानं बरोबर सगळ्यांनी इथंच बसवले, ते सगळं शिकवतोय आणि प्रेषित 2:38 शिकवत नाही. आणि तुम्हाला सांगतो, म्हणताना प्रभूनं दाखला दिलाय गव्हाचा आणि निधनाचा. तर निधन काय आहे?
तर ते चुकीचं शिक्षण आहे, दुष्टाचे पुत्र आहेत, सैतानाचे पुत्र आहेत. आणि हे निधन कसं ओळखायचं? ज्यांचा ज्यांचा प्रभू येशू ख्रिस्तानात बाप्तिस्मा झाला नाही ते सगळे निधन आहे. आणि हे मी सांगत नाही, तर पवित्र शास्त्र बायबल सांगतंय. आणि आज जो सैतान आहे तो सैतान नाही तर बायबल घेऊन शिकवायला आलाय. आज मला अनेक मंडळाचा अनुभव आहे. देवबाप असे म्हणाले, देवबाप तसे म्हणाले, सगळे म्हणतात, सगळं शिकवतात, पश्चाताप करा म्हणतात. खरपण ज्यावेळी परीक्षेचा काळ येतोय आणि त्याला येशू ख्रिस्तानात पाणी उतर म्हटलं बरोबर ते अडकतंय. आणि समजून घ्या, स्वर्गाच्या राज्याची किल्ली काय आहे, तर येशू ख्रिस्तानातला बाप्तिस्मा जे आहे तेच नाही तर स्वर्गाच्या राज्याची किल्ली आहे, अन्यथा तुम्ही फसणार. योहान 12:48 मध्ये स्पष्ट म्हटले, जो कोणी मला आवडतो व माझ्या वचनास स्वीकार करत नाही त्याचा न्याय करणारा एक जण आहे. जे वचन मी तुम्हाला सांगितले ते वचनच तुमचा न्याय करेल. आणि आज वचनाच्या द्वारे बघितलं तर शिष्यांनी कुणालाही पिता पुत्र पवित्र आत्म्या नावात बाप्तिस्मा दिला नाही, सर्वांनी येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा दिला आहे. आणि समजून घ्या, देवाची इच्छा आहे की तुमचा नाश होणे, माझी पण इच्छा आहे की तुमचा नाश होणे, परंतु सैतानाची इच्छा आहे की सगळ्यांचा नाश व्हावा. आणि ते सैतान बरोबर ते म्हणतोय, प्रभू म्हटलाय, देवबाप म्हटलं तर अरे बाबा पेत्रातनं कोण बोलाय ते बघा. आणि मी अनेक व्हिडिओ केलोय, त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगितले पित्याचं नाव काय आहे, पुत्राचं नाव काय आहे आणि पवित्र आत्म्याचं नाव काय आहे. आणि हे वचन सांगायला मला देवाने संधी दिली, त्याबद्दल देवाचे नाव धन्यवाद. आणि स्वर्गाच्या राज्याची किल्ली काय आहे तर येशू ख्रिस्ताच्या नावातलं बाप्तिस्मा आहे. एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.